अरे हे तू काय केलंस आताच आपल्या मॅडमने आपल्याला काय शिकवलेलं आहे तर धरतीचे आम्ही लेकरी तसेच आपल्या आई वडिलांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे कचरा हा रस्त्यावर टाकायचा नाही तर कचरा हा फक्त कचरा टाकायचा हा बरोबर आहे अरे हे बघ आपल्या ग्रामपंचायतनी बॅनर लावलेला आहे माझी वसुंधरा अभियान आणि हा ब या बॅनरच्या खालीच कचरा टाकला अरे बघतात का या कचरा उचलायला अशाच आमच्या माजी वसुंधरा अभियाना अंतर्गत आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला शेअर करा लाईक करा हो ते शेअर करतच नाही कोण म्हणून म्हणालो पहिले शेअर करा मग लाईक करा आणि सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन रे घंटा घंटा कॅन कशी घंटा वाजवली तशी घंटा वाजवा म्हणजे आमच्या पुढच्या नवनवीन वी व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील एक मिनिट कमेंट राहीलच बोललो ना मग अशी बोललो का म्हणजे काय त्यांच्या लक्षात नाही म्हणून म्हणतोय पुन्हा एकदा कमेंट करा जेणेकरून आम्हाला कळेल की व्हिडिओ कशा होत्या तुम्हाला आवडतात की नाही तुम्हाला काय वाटतं तुम्हाला कोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ हवे का तर आम्हाला तो विषय पण कळवा जेणेकरून आम्ही विचार करून त्याच्यावर काहीतरी असा नवीन विषय असेल तर व्हिडिओ बनवू विचार करू आणि हो प्रत्येकाने झाडे लावा झाडे जगवा स्वच्छता बलगा आणि आमच्यावर पण भरभरून प्रेम करा त्याची खूप गरज आहे खूप शेअर करा सबस्क्राईब करा जेणेकरून आमचं चॅनल मोठं होईल आणि आम्ही असंच पुढे पुड़ पुढे काम करत राहू धन्यवाद